मी राजेंद्र तुळशीराम टिळेकर, राहणार टिळेकरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, यशवंत सहकारी साखर कारखान्याचा माजी व्हाईस चेअरमन. त्याचप्रमाणे गेली दहा वर्षे मी कारखान्याचा संचालक म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. कारखाना चालू असताना यशवंत सहकारी साखर कारखान्याची त्याच वेळेस निवडणूक लागली होती, परंतु कारखान्यावर maharashtra गव्हर्नमेंटने ज्यावेळेस प्रशासक आणला त्यावेळेस कारखाना प्रशासकाच्या ताब्यात जात असताना कारखाना अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये चालू होता. विनाकारण कारखाना प्रशासकाने दीड महिने पुढे चालू ठेवला आणि त्यामधून त्या काळातली सरकारच्या वतीनं जो प्रशासक नेमला होता त्याच्या हातून सभासदांची देणे देण्याचा फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केला. त्यावेळेस आमच्या काळामध्ये चौऱ्याण्णव हजार पोती साखर पोती शिल्लक असताना ती साखर विक्री कशा दराने केली या आजतागायत त्या प्रशासकांनी सभासदांना सांगितलं नाही. त्याचप्रमाणे साखर कारखान्यामध्ये असणारं स्टोरेज असेल, वेगवेगळं रॉ मटेरियल असेल, बगॅज असेल, याची विल्हेवाट प्रशासकाने त्या काळात लावली आणि त्याचा परिणाम म्हणून सभासदांची देणी असतील, कामगारांची देणी असतील, सप्लायरची देणी असतील, ती थकीतमध्ये गेली. याला कारण कारखाना अतिशय सुस्थितीत असताना प्रशासकाच्या काळामध्ये बंद पडला आणि त्याचे परिणाम आज तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोर्टानं या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लावली आणि आम्ही सर्वजण त्यामध्ये माधवांना काळभोर असतील, प्राध्यापक के डी कांचन असतील, सुरेशराव घुले असतील, राजू पाटील घुले असतील, दिलीपदादा काळभोर असतील, रोहिदास शेठ उंदरे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलच्या निमित्तानं या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहोत. या ठिकाणी विरोधकांकडून अपप्रचार केला जातो की या मंडळींनी साखर कारखान्याची काही जमीन विकली, परंतु या ठिकाणी मला सांगायला विशेष अभिमानाने मी सांगेन की पंच्याण्णव ते दोन हजारच्या काळात ज्यावेळेस के डी कांचन चेअरमन होते, आमच्या पॅनलचे दुसरे नेते सुरेश घुले व्हाईस चेअरमन होते, माझ्यासारखा त्या काळात संचालक होता. या मंडळींनी कारखान्याला जवळजवळ शंभर एकर जमीन खरेदी करून दिली, कारखान्याची सगळ्या परिसराला वॉल कंपाऊंड केली, त्यानंतर पोलीस स्टेशनची इमारत असेल, दवाखान्याची इमारत असेल, कामगार भवन असेल, महादेव मंदिर असतील, अशी सर्व बांधकामं आमच्या काळामध्ये झाली. आम्ही जमीन घेणारे आहोत, जमीन विकणारे नाही, हे मी विरोधकांना आवर्जून या ठिकाणी सांगतो. कारखाना विरोध व्हावा यासाठी आमच्या नेते मंडळींनी आणि विरोधकांच्या नेते मंडळींनी प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. जर ही निवडणूक बिनविरोध झाली असती तर विरोधकांनी आमच्यावर आरोप करणे आरोप केला असता का? परंतु विरोधकांच्या अतिशय अहंकारी वृत्तीमुळे कारखान्याची निवडणूक लावली. ज्या ब वर्गाच्या उमेदवारीसाठी विरोधकांनी ब वर्गाचं सीट बाजूला काढा, अख्खी कारखान्याची इलेक्शन विरोध करतो अशी अट आमच्या समोर ठेवली, त्याच ब वर्गाची निवडणूक विरोधकांनी प्रत्यक्षात सोडून दिली आणि आमचा ब वर्गाचा उमेदवार हा बिनविरोध निवडून आला. असं असताना विरोधकांना आता आमच्या पॅनलला मिळणारा सभासद भरघोस प्रतिसाद हे पाहत नाही, त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. याचाच परिणाम आमचा पॅनल जवळजवळ हजार ते दीड हजार मताच्या फरकाने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे संचालक मंडळ हा पॅनल तयार करत असताना जुन्या बोर्डातील फक्त दोन मान्यवर की ज्यांना कारखाना चालवायचा फार मोठा अनुभव आहे, त्यामध्ये राजू पाटील घुले असतील की ज्यांच्या मराठवाडीमध्ये अतिशय दोन चांगल्या स्थितीमध्ये कारखाने चालू आहेत. रोहिदास उंदरे सारखा एक सहकारामध्ये मुरब्बी असणारा एक राजकारणी, आम्ही सहकाराचा अभ्यास असणारे कार्यकर्ता या निमित्तानं एक दोन दोन जुने लोक घेतलेले आहेत आणि बाकी सर्व एकोणीसशे एकोणीस लोक या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं प्रभुत्व, वक्तृत्व, वर्चस्व गाजवणारी मंडळी आहेत. त्यांच्या माध्यमातून कारखाना चालू करण्यासाठी कारखान्याच्या मालकीची एकही इंच जमीन न विकता आम्ही हा कारखाना चालू करून दाखवू हे आव्हान आम्ही विरोधकांना देत आहोत. म्हणून मी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करतो की विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलला आपण सर्वांनी भरघोस मतदान करून विजयी करावं अशा प्रकारची विनंती. धन्यवाद. किटली या चिन्हावर आपलं बहुमत मत देऊन आमच्या सर्व उमेदवारांना आपण बहुमताने विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.